Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. तहसीलदार शेख यांनी केली नुकसानाची पाहणी. दिनांक 17 एप्रिल 2024 ते 20 एप्रिल 2024 या दरम्यान बार्शी तालुक्यात अवकाळी पावसाबरोबर झालेल्या वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी शेती पिकांचं, घरे, गुरांच्या गोठ्यांची पडझड होऊन नुकसान झाले होते. सदर नुकसानीची बार्शीचे तहसीलदार FR Shaikh यांनी मौजे वैराग, उपळाई ठोळ, वांगरवाडी इथे भेट देऊन पाहणी केली व संबंधित शेतकरी यांच्याशी चर्चा केली. यावेळी त्यांच्याबरोबर बार्शीचे तालुका कृषी अधिकारी संतोष कोयले यांच्यासह संबंधित गावचे तलाठी, कृषी सहाय्यक उपस्थित होते. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.